काय करावं, कुरळे केस आहेत बिचारीचे, म्हणून सगळीकडून उभा राहतात. <coughs> तर तुम्ही विचारा पूर्णपणे तुम्ही 3-4 महिन्यानंतर लाईव्ह आलात तर हो. तर आम्ही 3-4 महिने म्हणा किंवा 8 महिने म्हणा, त्याच्यानंतर लाईव्ह आलोय. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
हां, तर आम्ही कुठं आहे काय आहे ते तुम्हाला सांगतो एक थोड्या वेळामध्ये. तोपर्यंत सगळेजण जॉईन होऊ द्या आधी. चला, कोण कोण आले सगळ्यांना गुड मॉर्निंग करा आणि हाय करा. अरे कोणीच नाही आलं आपल्या लाईव्हमध्ये कोमल. चला लाईक तर करा, झाला ना 1 मिनिट आता. आले आले, लाईक करा चला सगळ्यांनी.
Sonali hi,
Sonali Mane hi, Ashwini hi, Shruti hi,
Shruti hi, Nikita, Sneha, Khushi, Shubham,
good morning सगळ्यांना.
good morning.
सगळ्यांनी लाईक करा चला पटापटा पटापटा आम्हाला लाईव्हला. तुम्हाला एक खूप मोठी गुड न्यूज देणार आहे. चला लाईक करा पटापटा पटापटा. सगळ्यांना हाय आणि गुड मॉर्निंग. तर आम्ही कुठे आलेलो आहे ते तुम्हाला सांगतो. तर आम्ही आलेलो आहे
Hospital.
हॉस्पिटलमध्ये. आता हॉस्पिटलमध्ये कशाला आलोय ते सांगतोय. कोमल परी कुठे गेली?
परी घरी ठेवलंय ना,
परीला आम्ही घरी ठेवलेलं आहे कारण की ऊन खूप वाढतंय आमच्या इकडे.
वाटतंय ना.
चला या लवकर लवकर लाईव्ह, चला लवकर. आम्ही मस्त आहोत. सगळ्यांनी लाईक करा. इकडे बसायचं आपण कोपऱ्यात. इकडे इकडे जागाच नाही बसायला. 6 महिना चालू आहे. चला, आमचा नंबर येण्यासाठी थोडा वेळ आहे इथे. परीला भाऊ येईन का बहीण येईन ते माहित नाही आम्हाला परीला, पण येणार आहे काही ना काही, नाही का? म्हणजे काहीतरी होणारच आहे. तिथं बसूया आपण इकडे चल, कारण की इथं कसं आहे माहिती आहे का, रेंजचा थोडा प्रॉब्लेम येतोय, त्यामुळं सगळा इश्यू चालू आहे.
तर चला म्हटलं आज थोडा वेळ भेटलाय तर यावं आपण लाईव्ह, जेणेकरून तुमच्यासोबत आम्हाला डिस्कशन करायला भेटेल. लग्न कधी आहे? लग्न आहे 28 मेला दुपारी 12:30 वाजता लग्न आहे.
28 मे.
तर तुम्ही सगळ्यांना आमच्या इथं हो लग्नाला या.
जालन्यामध्ये.
कोमल खूप छान दिसतीये.
Thank you Aaru.
तिनं वेट कमी केलंय म्हणून ती छान दिसतीये, पण आता प्रेग्नेंट आहे. कोमल मॅम किती निरागस आहेत ना? हो, निरागसपणेचा कळस आहेत कोमल. कोमल घागरा मस्त आहे. Thank you.
Thank you.
Okay, thank you. मला मला म्हणायला पाहिजे तू.
Thank you.
Good morning.
Thank you Pallavi.
तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you. परी कुठे आहे? परी घरी आहे.
घरी आहे.
नाही ना हो, का ऊन वाढलेलं आहे ना आता, आम्हाला इथं वेळ लागणार आहे, 12 वाजणार आहे.
2-3 दिवस खूप हे झालं तिथं.
हा, आणि काल उन्हाळा पण लागला I think मला वाटतंय ना, उन्हाळ्या पण लागल्या तिला, म्हणून तिला आणलं नाही सोबत.
हम्म. हम्म.
<clears throat> आशा लांगे हाय.
हम्म.
व्हिडिओ भारीच, एक नंबर.
हाय.
Thank you.
Hi.
हाय दादा, आम्ही पण जालन्याचे, कन्यानगर. ओके.
नगर म्हणजे जवळच आहे.
हो, धावपळ नाही करत कोमल, आहे जरा व्यवस्थितच आहे. ताई घरी आहे.
हम्म.
अनिल दादा मी तुमचे व्हिडिओ, अनिल नाही हो, ओम आहे मी. तुमच्या पाहते, तुमच्या शॉपवर पण आले होते दोनदा. ओके. अनुष्का नाम आहे. हाय. तुमचा हाय. मॅडम आला, ध्यान ठेवा.
हो.
हाय, हॅलो. चला, कसे आहात तुम्ही मित्रांनो? बॅकग्राऊंडला नॉईज खूप येत असेल तर ठीक आहे. हाय अनुष्का गवळी, कसे आहात तुम्ही? लाईक करा की हो. 30 लाईक झाले तर 100 तरी लाईक करा मिनिमम. एवढ्या दिवसानंतर लाईव्ह आलो तर तुम्ही लाईक पण नाही करत.
Thank you Sayali.
असं असतंय का बरं मित्रांनो, तुम्ही सांगा, असं असतंय का?
हाय सगळ्यांना.
हे चुकीचं नाहीये का? हा, तुम्हाला लाईक करायला पैसे लागताय का? फ्रीमध्ये लाईक पटकन दिवशी करून टाकायचं. 263 लोक लाईव्ह मध्ये, पटकन दिवशी 100 लाईक करून टाकून मोकळं व्हायचं. हाय, व्हिडिओ खूप मस्त असतात.
Thank you.
Thank you. मजेत आहात ना? हो, आम्ही मजेत आहोत. कोमल आणि आईचे नाते मस्त. Thank you.
Thank you.
आई पण नाही आलेली आहे, म्हटलं चला फक्त जनरल चेकअप होतं त्यासाठी आलोय आम्ही, नाही का?
Hi. हो.
जय भीम तुम्हाला. हाय कोमल.
हाय.
हाय सगळ्यांना.
हो, तुम्ही लाईक केलं पण बाकीच्या लोकांना नाही केलं ना. लाईक करा हे पण सांगावं लागतंय सगळ्यांना. Thank you.
Hi. Thank you Akshara. Anushka Gawali, okay. Hi सगळ्यांना.
Okay, thank you. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं त्यांच्यासाठी thank you.
Thank you.
तरी पण आपले 100 लाईक आज पूर्ण होणार नाही आहेत असं मला फुल वाटतंय, त्यामुळे ठीक आहे.
हाय सगळ्यांना. Good morning.
Good morning. कोण प्रांजल?
प्रांजल आपले ही रुपलची बहीण.
झाली का लग्नाची तयारी पूर्ण कोमल ताई?
नाही, अजून चालू आहे.
बाकी आहे पूर्ण तयारी, होईल काही दिवसामध्ये. ओम दादा, आई कशा आहेत आणि वहिनीची तब्येत? हो, वहिनीची तब्येत खूप खराब झाली होती ना, वेट लॉस केलं होतं ना, तुम्हाला काय सांगा. हो, कानातलं भेटलंय.
हम्म,
सोनोग्राफीला चालू आहे.
हम्म,
मस्त. हे बघा, आपल्याला एक कमेंट आलेली आहे रोहिणी शेळकेची, ती म्हणजे तुझं तोंड बघितल्यामुळे माझा दिवस खराब जातो. तरी पण ते आपल्याला लाईव्ह येऊन कमेंट करताय आमचं तोंड बघण्यासाठी. हे बघ माझं तोंड, हे बघा कोमलचं तोंड बघितलं. आणि मी सांगतोय तुमचे 365 दिवस खराब जाणार आता. आमचं तोंड तुम्ही लाईव्ह मध्ये बघितलंय काय, <laughs> म्हणजे 365 दिवस खराब जाणार काय.
हम्म.
Good morning happy family.
Thank you. Good morning सगळ्यांना.
तुम्ही कुठे राहतात? आम्ही जालनामध्ये राहतो, प्रॉपर जिल्ह्यामध्ये. लग्नाचे सगळे व्हिडिओ तूच टाक दादा, तुझे व्हिडिओ तुमच्या घरी सगळ्यात भारी असतात. Thank you.
Thank you Swati.
Try तर करतोच मी पूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर येण्याचे, पण कसे आहेत थोडे थोडे डिवाइड होतात ना व्हिडिओ, ताईमध्ये झालं किंवा रामामध्ये झालं, त्यांच्या पण चॅनलवर व्हिडिओ येतील नाही का.
हो, मस्त आहोत आम्ही.
लग्न 28 तारखेलाच आहे. तुम्ही कुठे बसलेत?
28 मे.
आम्ही हॉस्पिटलला आलेलो, आमचा नंबर यायला वेळ म्हणून आम्ही लाईव्ह आलो थोडं.
हं,
ताई तुझी तब्येत कशी आहे?
मस्त.
छत्रपती संभाजीनगर. ओके. कोल्हापूरला कधी येणार? आमचं सेकंड बेबी झाल्यानंतर अंबाबाईच्या दर्शनाला येऊ ना नाही का.
कोल्हापूरला. <laughs> हो,
चलशील का?
चाललंय.
चलीन म्हणतीये कोमल, बघू आता काय होतं तर.
परीला घरी ठेवलंय.
हो हो चालेल.
हं,
रोहिणीला ब्लॉग करता येत नाही, तिला सरळ ब्लॉग करायला शिकवा. हो, आता आमच्या घरी आली की शिकल विचार नाही का?
हो.
कोमल आई शिकवायला तिला.
हं, हं,
दोघी जावांचं मस्त जमणार आता एकमेकीसोबत.
हं, हं.
परीचे व्हिडिओ खूप छान असतात, स्टेटस आणि परी मस्त बोलते.
अच्छा, हां.
ओके. लग्न 28ला आहे, पण आम्हाला दाखवा, व्हिडिओ पाठवा विसरू नका. हो नक्कीच.
हो.
तुम्ही कोणत्या नगरमध्ये राहतात? आम्ही शंकरनगरमध्ये राहतो.
जुन्या जालन्यात.
तुम्ही कुठे आहे? आम्ही आहे सध्या शिंदे हॉस्पिटलमध्ये. Thank you Krishna Wagh.
Thank you.
Like करा लाईक. 350 लोक लाईव्हवर आहे आपल्या.
हो, दररोज जसं जमेल तसं व्हिडिओ टाकत राहतो.
हो, आम्ही रोज टाकायचा प्रयत्न करतो. आज पण एक व्हिडिओ येणार आहे, तो तुम्ही नक्की बघा.
हं.
काय दुपारी येईल.
मीटअप मीटअप.
मीटअप गिटअप नाही बाबा सध्या. करूया 5-6 क्रिएटर घेऊन मीटअप करूया नाही का?
हो. Thank you Shweta.
हो, चांगला आहे ते पण हॉस्पिटल.
हो, हो.
Okay, thank you like केल्याबद्दल. 550 लोक लाईव्हमध्ये आलेत आपल्या.
हं,
हायेस्ट आकडा झालेला आहे, तर सगळ्यांनी लाईक करा. आणि तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे. गुड न्यूज काय आहे ते मी तुम्हाला सांगतो थोड्या वेळामध्ये. त्याच्या पहिले तुम्ही मला सगळ्यांनी लाईक करा काय.
हं.
आणि एक बॅड न्यूज पण आहे, तर ती बॅड न्यूज मी काय शेअर करणार नाही, कारण की तुमचा दिवस खराब जाईल ती बॅड न्यूज ऐकल्यामुळं.
हं, हं, हं.
मी कालपासून परेशान आहे. आणि कोमल, तू आहे का परेशान?
हो.
हो हो म्हणते, हसते बघा. कधी 200 होत आहे, कधी 500 होत आहे, मला काही समजत नाही लाईव्हमध्ये. मी स्वयंपाक करताना लाईव्ह बघितला आहे दादा. स्वयंपाक करताना बघताय त्या.
हो.
दादा तुम्ही कोणत्या हॉस्पिटल आहे? आम्ही शिंदे हॉस्पिटल आहे. रोज व्हिडिओची वाट बघते केव्हा येईल. हो, thank you so much.
Okay much.
आता येईल डेली व्हिडिओ. तर तुम्ही काय करा, सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल आयकॉन येतं ना, त्याला एकदा प्रेस करा, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल.
सगळ्यात आधी.
तुम्ही तिघे मॅचिंग करा लागणार. आता परेल त्या कलरचा आपल्याला ड्रेस भेटेल का?
हं. पाहू तर प्रयत्न करू पाहायचा आम्ही.
बघू, अजून 2 दिवस मध्ये आम्ही प्रयत्न करणार नाही का?
आहे. हं.
तुला बेबी बॉय होणार.
हं.
पाहू आता काय होतं तर. ठीक आहे, जे होईल ते ते ऍक्सेप्टेड आहे आम्हाला नाही का?
जे होईन ते. हो. हो, तरी खूप आवडते. Thank you.
Love from Mulshi. छान पैठणी की कोमल, तू साडीवर छान दिसतेस ग.
हं.
ओके.
Good morning.
Boy पाहिजे ना तुला? तसं काही नाही हो. आता मला तुम्ही सांगा, तुम्ही म्हणता बॉय पाहिजे ना, मुलगी झाली तर आता काय करणार?
हं, हं, हं.
ठेवणारच आहे ना.
हं.
तर आपल्याला पाहिजे त्याच्याहून काही नसतं हो. जे होईल ते. मुलगी जर का झाली तरी आम्ही हॅप्पीच राहणार.
हो. जे होईल ते आमचंच राहणार आहे. हं.
हां.
हं.
रोज व्हिडिओ मागणी केव्हा येईल? हो, thank you so much.
हो,
चला 12-15 मिनिटं झालेली आहेत. आता मी ऑफलाईन जातो आणि मी परत लाईव्ह येणार आहे.
हो,
त्यावेळेस तुम्हाला नक्कीच कम्युनिटी पोस्टद्वारे कळवेल, नाही का?
हो.
चला मी जाऊ का आता ऑफलाईन मित्रांनो? प्लीज 400 लोकं झाले, तुम्ही 100 लाईक केले नाही म्हणून मी जातोय आता. जाऊ द्या. 400 लोकं झालेत लाईव्हमध्ये, तर प्लीज सगळ्यांनी 100 लाईक करा. मी अजून थांबतो थोड्या वेळ मग, नाही का?
Thank you. हं.
तुम्ही लाईकच करत नाही आहे, ह्याला काय अर्थ आहे? पटापटा लाईक करून मोकळं व्हायचं बरं. या कधी गरीबाच्या रोज आम्ही व्हिडिओ बघतो, लाईक.
हां.
हो, येऊ आम्ही, नक्कीच येऊ. 100% येऊ तुमच्या घरी, नो प्रॉब्लेम. तुम्ही इन्व्हाइट करा. दादा I am really sorry, तुम्ही माझी कमेंट्स वाचत नव्हते म्हणून दादा. काही नाही रोशनी, आणि तुमच्यासारखे असे कमेंट्स करणारे खूप भेटतात आम्हाला, की तुझं तोंड बघितलं जसं दिवस खराब जातो. कारण की तुम्ही बॅड कमेंट केली म्हणून तुमची कमेंट जी आहे ती हाईड झाली होती आणि ती मला दिसत नव्हती. मी एकदा ओपन करायचा प्रयत्न केला तेव्हा मला ती कमेंट दिसली, म्हणून मी तसा रिप्लाय केला. माझा पण तसा इंटेन्शन नव्हता तुम्हाला डायरेक्टली म्हणायचा की तुमचा पूर्ण 365 दिवस खराब जाईल म्हणून, वाईट जाईल म्हणून. ठीक आहे, चला तुम्ही तुमचं बोलून गेला, त्याच्या माझी रिॲक्शन आली, संपला विषय. काय हॅप्पी राहा आणि हॅप्पी राहू द्या सगळ्यांना. हो, लग्नाच्या आधी मस्त व्लॉग येणार आहेत छान छान.
हो.
आम्ही धाराशिवमधून व्हिडिओ बघतो. Thank you.
Thank you.
कोमलताई छान दिसते. Thank you.
Thank you. हं.
चला सगळ्यांनी लाईक करा बरं पटापटा. तुम्ही लाईक कवर करत नाहीये. 2 मिनिट बघ, मी नंबर बघून येतो एकदा. बोल.
मॅडम नाही ना आल्या.
आले असेल तर बघून येतो एकदा. बोल त्यांना.
मी पुण्यामध्ये राहते, पिंपरी हो, पिंपरी चिंचवडचं नाव ऐकलेलं आहे, पुण्यामध्येच आहे. आता प्री वेडिंग करायला टाईम नाही सध्या, कारण लग्न 10 दिवसावर आलेलं आहे. Thank you Komal बाबा. माझ्या दिराचं लग्न आहे 28 मेला, छत्रपती संभाजीनगर. Thank you. परीला घरी ठेवलंय. Thank you. Kanchan Shinde, hi. हो. चालेल.
तर चला. ओके. मस्त मेकअप करून एन्जॉय कर कोमल लग्नात. ओके. परत सॉरी, तुम्ही एवढी मेहनत करता आणि मी असं बोलले. अरे no problem Roshni.
No problem.
नाही का? तुमच्यापेक्षा भयानक भयानक कमेंट्स करतात लोकं.
हं.
त्याला आम्हाला काही वाटत नाही, तुमच्या कमेंट्सला काय वाटणार आहे. हॅलो, काहीही होऊ दे बेबीचं जेंडर, फक्त बेबी हेल्दी पाहिजे.
हं.
हो, ते तर आहेच. I hope आपण विचार करूया की आपला बेबी हॅपी आणि हेल्दी राहील.
हं.
राणी.
हो, नाश्ता झालाय आमचा. नाश्ता करूनच दवाखान्यात आलोय.
हो.
आमचं गाव आहे जालना.
हं.
Thank you Monika.
घागरा खूप छान आहे आणि आईची sari पण खूप मस्त आहे.
Hi Shrikant.
Thank you.
पुण्याला तर आता नाही येणार सध्या. हं. Shambho the men's fashion. Hi Anita Yadav sir. Sorry Kamble. Hello. Thank you Vaishnavi. Hi Shilpa.
चला मी जाऊ का आता ऑफलाईन मित्रांनो? Brother, we are from Chennai. We see all your videos. God bless you.
Thank you Supriya Raj.
Your lovely family. Take care. Komal sister, thank you.
Thank you.
Sripriya Raj, thank you. Shri Swami Samarth अखंड कृपा अखंड राहो तुमच्यावर. Thank you.
Love.
चला. येऊ का आता ऑफलाईन मी? चला मित्रांनो, बरं कशी वाटली आजची लाईव्ह ते मला सांगा. आजचा व्हिडिओ येईन दुपारी 2 वाजता, तर नक्की बघा.
Thank you Monika.
चला सगळ्यांना बाय बाय.